तर तुम्ही सगळ्यांनी कमेंट केल्या की ताई, मिस्टरांची तब्येत कशी आहे, बरी आहे का, तुम्ही गुजरातहून सोलापूरला आलेत का? तर मी आणखीन गुजरातमध्येच आहे बरं का. मी तुम्हाला अगोदर सांगितलं होतं की मला इथं खूप वेळ लागणार आहे आणि ऑपरेशन तर आणखीन काही झालेलं नाही आहे, पण ऑपरेशन आहे 1-2 दिवसात, 2-3 दिवसात तरी आहे कन्फर्म. पण इथं असं झालं की बसून बसून एवढा वैताग आलाय ना, काय विचारायला नको. तुम्ही सगळेजण विचारत होता मला, झालं का ऑपरेशन, कसं आहे तब्येत, बरी आहे का? आणि काय काय जणांनी खूप छान कमेंट केल्या बरं का की तुमच्या मिस्टरांची तब्येत बरी हो म्हणून मी देवाकडे प्रार्थना करतो, प्रार्थना करीन. अशा खूप साऱ्या म्हणजे कमेंट होत्या आणि खूप चांगल्या पण कमेंट होत्या. त्यामुळे त्याबद्दल तुमचं खरंच मनापासून धन्यवाद बरं का, की तुम्ही लोक एवढं सपोर्ट करताय चांगला आणि प्रत्येक गोष्टीमध्ये साथ देताय. त्याच्यामुळं खरंच तुमचं मनापासून धन्यवाद बरं का. कारण अशा परिस्थितीमध्ये माणसाला एक म्हणजे आधाराची गरज असते की कोणीतरी चांगलं म्हणजे सांगावं, बोलावं, अशा गोष्टीची गरज असते. ज्यावेळेस माणूस हॉस्पिटलमध्ये असतो त्यावेळेस पूर्ण खचून गेलेला असतो बरं का. म्हणजे काय करण्याची मानसिकता राहिलेली नसते की विचार करण्याची काय हे असं हे राहिलेलं नसतं. माणूस एवढं वैतागून गेलेला असतो म्हणजे हॉस्पिटलमध्ये. आणि तुम्हाला माहीतच आहे, मी तर 4 महिने झालं असं हॉस्पिटलमध्ये असल्यासारखं, म्हणजे 4 महिने झाले मिस्टरांना मी घेऊन फिरते इकडं तिकडे. 4 महिन्यापूर्वी ॲक्सिडेंट झालेला, 4 महिने झालं अजून व्यवस्थित झालेलं नाही आहे. आणि आम्ही इकडं तिकडं हॉस्पिटलच फिरतोय सारखं, पण अजून पण काही नीट झालेलं नाही आहे. म्हणून त्यामुळं मला खरंच लई म्हणजे लई हे झाले मन का मन असं खचल्यासारखं झालं की कधी नीट व्हायचं आणि कसं व्हायचं, कसं होणार आमचं, हे असं सगळं विचार खूप डोक्यात यायला लागलेत. खूप मनात काय काय विचार यायला लागलेत, पण त्याला काय पर्याय पण नाही आहे. आम्ही आता एवढा लांब आलो आहे, लेकरांना सोडून आलो आहे. एवढी लेकरांची तर आठवण येते ना, काय विचारायला नको बरं का. पण आता काय पर्याय नाही आहे दुसरा. लेकरांची शाळा बुडले एवढा दिवस, त्यांचं वर्ष वाया जाईल माहिती आहे का. इतकं 4-5 महिने झाले शाळा बुडते त्यांची, आणि लेकरांची तर लई आठवण येते. पण इथे इतकं लांब आहे की मी जाऊ पण शकत नाही, त्या म्हणजे भेटायला सुद्धा एक दिवसासाठी जाऊ पण शकत नाही आहे. काय मनाला काय वाटते ना की माझ्या मला माहीत आहे की मी किती म्हणजे हे करायला लागले, स्ट्रगल किती चालू आहे हे माझ्या मला माहीत आहे. कोणी विचारसुद्धा करू शकणार नाही. देव वैऱ्याला सुद्धा अशी वेळ आणू नये की हॉस्पिटलची आणि कोर्टाची पायरी चढू नये, वैऱ्याच्या सुद्धा आयुष्यात अशा गोष्टी होऊ नये, एवढंच म्हणजे देवाकडे मागेन मी.
कारण खूप सहन केलं माहिती आहे का आयुष्यामध्ये, पूर्ण स्ट्रगलमध्येच आयुष्य गेलं आहे माझं. मी तुम्हाला कधी अजून नंतर व्हिडिओमध्ये सांगेनच की आयुष्य माझं कसं गेलं आहे, किती स्ट्रगल केलं आहे मी माझ्या आयुष्यात, मी काय काय केलं आहे, खूप सहन केलं आहे माहिती आहे का, खूप म्हणजे खूप सहन केलं आहे. आणि अजून पण तेच आहे नशिबाला. देव पण एकाच्या मागं लागलं ना, ते काय म्हणतात, सरतीपुरती मागं लागल्यासारखं लागतंय, असं म्हणल्यासारखं काम झालं आहे माझं. कारण किती जरी पळालं, किती जरी काय जरी केलं, शेवटी तिथंच रिटर्न येतं आहे म्हणल्यासारखं झालं आहे माझं काम, माहिती का. तर आता आहे बरं का ऑपरेशन 1, 2, 3 दिवसात. ऑपरेशनची तर खूप भीती वाटत आहे, कारण डॉक्टरांनी सांगितले की ऑपरेशन रिस्की आहे, पण आता पर्याय नाही आहे, दुसरा कुठलाच पर्याय नाही आहे. त्यामुळं मी म्हणजे आम्ही तयार झालो सगळ्याच ऑपरेशनला. रिस्की आहे माहीत आहे, सगळ्या गोष्टी माहीत आहेत, तरी पण पर्यायच नाही, दुसरा कुठलाच पर्याय नाही. कारण पेशंटला असं तर ठेवू शकत नाही, कारण ते इतका त्रास होत आहे त्यांना, इतका भयानक त्रास होत आहे ना की बघू नाही वाटत, ते इतका त्रास होत आहे त्यांना. त्याच्यामुळं आम्ही सर्वांनी डिसिजन घेतलं आहे की म्हणजे करायचं ऑपरेशन, पण डॉक्टरांनी सांगितलं आहे की ते खूप रिस्की आहे. पण आता मंगळवारी नाहीतर बुधवारी गुरुवारी ह्या 2-3 दिवसात आहे ऑपरेशन. मी कधी आहे तुम्हाला सांगणेच नक्की. पण तुम्ही देवाने आता तुम्ही सगळ्यांनी आत्तापर्यंत पण मला साथ दिली, तिथून पुढून पण साथ द्या. आणि सर्वांनी माझ्या मिस्टरांसाठी आणखीन देवाकडे प्रार्थना करा की आम्ही सोलापूरला परत येऊ आणि आमचं सगळं व्यवस्थित व्हावं, एवढीच देवाकडे मीही प्रार्थना करत आहे आणि तुम्हीही करा. आणि परत एकदा तुमच्या सगळ्यांचे खरंच मनापासून धन्यवाद बरं का, कारण तुम्ही सर्वांनी खूप प्रार्थना केली आहे आमच्यासाठी सगळ्यांसाठी, त्यामुळे तुमचं खरंच मनापासून धन्यवाद बरं का. आणि ऑपरेशन कधी आहे नेमकं, उद्या असेल तर मी आज म्हणजे आजच सांगेन की कधी आहे काय आहे. धन्यवाद.